दर्शक हो नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्या निवडणूक आता मध्यंतरीवरती आलेल्या आहेत आणि हे सगळं घडामोडी होत असताना पंढरपूरच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठ्या घडामोडी होतात, युती आघाडी होतात, कार्यकर्ते आता नेमकी काय भूमिका घेणार आहेत या ठिकाणी. पंढरपूरच्या आता राजकारणामध्ये काल आपण पाहिलं गेलं तर जो vitthal parivar जो आहे तो माढ्याचे आमदार अभिजित पाटील जे विठ्ठलचे चेअरमन आहेत आणि विठ्ठलचे माजी चेअरमन असणारे भगीरथ भालके यांची vitthal parivarच्या माध्यमातून त्यांची एकत्रित युती आहे. ती युती काल झाली. नेमकं त्या युतीचे परिणाम काय होणार आहेत, युती कोणाला फायद्याचे ठरणार आहे, मात्र नेत्यांची युती होत असताना या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सगळा बळी जातोय का, या विषयावर अनुषंगानं आपण या ठिकाणी चर्चा करतोय. नमस्कार, मी बालाजी, तुम्ही पाहताय Parivartan News. खरं तर दर्शक, पंढरपूरच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये सातत्यानं नवनवीन घडामोडी घडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी गेले अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून की जे परिचारक यांच्याबरोबर राजकीय विरोधक मानले जात होते ते कल्याणराव काळे हे भाजपमध्ये आले. भाजपमध्ये आले असताना कल्याणराव काळे आणि परिचारक यांची पंढरपूरच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये युती झाली. त्यांच्याबरोबर भोसल्याचे गणेश पाटील आले, त्यांनीही कमळ हाती घेतलं आणि एकत्रित भाजपची ताकद या ठिकाणी वाढलेली दिसते. मात्र कालची जर आपण पत्रकार परिषद पाहिली असेल की माढ्याचे आमदार आणि विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख असणारे भगीरथ भालके यांची एकत्रित परिषद झाली आणि त्यांनी सांगितले की ज्या विचारांशी आम्ही गेल्या 40 वर्षापासून आमचा परिवार लढतोय त्या विचाराला आम्हाला थांबवण्यासाठी आणि एकंदरीतच आमचं राष्ट्रवादीचं घड्याळ असेल किंवा आमचे कार्यकर्ते असतील त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना निवडून लढवण्यासाठी आम्ही काय करतोय तर एकत्रित येतोय. हे नेते एकत्रित येत असतील, मात्र या त्यांच्या सोयीनं नेते एकत्रित येत असतील आणि या सगळ्यांमध्ये मात्र कार्यकर्त्यांचा कुठं बळी जातोय का, हा प्रश्न पंढरपूर तालुक्याच्या जाणकार कार्यकर्त्यांना निश्चितपणानं पडला असावा असं या ठिकाणी मत आहे. कारण या ठिकाणी काल त्यांची युती झाली, या दोघांची युती झाल्यानंतर काही जागांवरती आता भालकेंच्या कार्यकर्त्यांना ही माघारी घ्यावी लागणार आहे हे त्यांनी काल स्पष्ट सांगितले. आपण विशेषतः चर्चा करतोय की तो वाखरी गट की जो हाय व्होल्टेज वाखरी जिल्हा परिषद गट मानला जातोय. गेल्या अनेक दिवसांपासून त्या वाखरी गटाची चर्चा होते आहे. कारण ज्या वेळेस जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा जाहीर झाल्या नव्हत्या त्यावेळेस त्या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीची तयारी केली होती. विशेषतः त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता त्या संग्राम गायकवाड यांच्या पत्नी असणाऱ्या सुनीताताई गायकवाड यांनी त्या ठिकाणी तयारी केली होती की जेणेकरून गेल्या अनेक महिन्यांपासून त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेणं, लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या अडीअडचणी सोडवणं, आपलं काम लोकांपर्यंत पोहोचवणं ही त्यांची धडपड होती. अनेक माध्यमांना त्यांनी बोलत असताना सांगितलं की मी जे काम करते तो जनतेचा, लोकांचा आवाज म्हणून मला जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे, राहिलेली मतदारसंघातली काम आहेत ते कामं घेऊन पुढे मला जायचं आहे आणि त्यासाठी मला संधी द्या. हे करत असताना काल अचानकपणे गोपाळपूर सॉरी आज का यामध्येच काल वाखरी गटासंदर्भात आपण भालक्यांना विचारलं की त्या ठिकाणी काय भूमिका असणार आहे, कारण त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून संग्राम गायकवाड या ठिकाणी उमेदवार लढवत असताना अभिजित पाटील यांच्या घड्याळ्या चिन्हावरती या ठिकाणी ज्या आहेत त्या मयुरीताई बागल, की मयुरी संतोष बागल, संतोष काकांच्या पत्नी आहेत, त्यांना उमेदवारी या ठिकाणी देण्यात आली. मात्र आता त्या ठिकाणी संग्राम गायकवाड यांची समजूत आम्ही काढून त्यांना घड्याळाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं भालकेंनी काल या ठिकाणी सांगितलं. आणि एकंदरीतच या सगळ्या रणसंग्रामामधून संग्राम गायकवाड यांची उमेदवारी आता माघारी घेणं काही शक्य नाही. मात्र आता ते पाठिंबा देणार आहेत का ते पाहणं पुढचं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र या सगळ्यांमध्ये नेत्यांनी जी काही त्यांची सोयीची भूमिका घेतलेली आहे, ते सोयीची भूमिका काय घेतली आहे त्याच्यावरती आपण एक वेगळा विश्लेषण या ठिकाणी व्हिडिओ निश्चितपणे करतोय. मात्र नेत्यांनी जी जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये कार्यकर्त्यांचा बळी या ठिकाणी गेला दिसून येतोय. नेत्यांनी भूमिका ही घेऊ नये का, तर या मताशी आपण अजिबात सहमत. नेत्यांनी भूमिका ही घेतलीच पाहिजे. मात्र ही भूमिका घेत असताना त्यांना अनेक दिवसांचा अवधी होता. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा त्यामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घेतल्या, त्यानंतरचा 2 महिन्याचा कालावधी गेला, त्यामध्ये सुद्धा ह्यांचं एकमत होऊ शकलं असतं. त्यावेळेस कार्यकर्त्यांना तुम्ही अर्ज भरू नका किंवा जागा वाटपासंदर्भात त्यांची चर्चा झाली असती तर हे लोकांना काही वाटलं नसतं. मात्र उमेदवारी अर्ज भरले, चिन्ह वाटप झालं, प्रचाराचा मध्यंतर आला आणि हे सगळं होत असताना तुम्ही इतक्या उशिरा तुमच्या युती आघाडी करतात, मग इतका उशीर तुमच्या युती आघाडी करत असताना इतका वेळ का दडवला गेला आणि तो कोणासाठी जात होता? मग तुमचं एकमत होत नव्हतं की कार्यकर्त्यांचं एकमत नव्हतं, असा सूर लोकांमधून या ठिकाणी यायला लागलाय. मात्र ह्यांची युती आघाडी ही व्हावी ही लोकांची जनभावना होती. vitthal परिवाराची, विशेषतः vitthal परिवारातील जे लोक होते त्यांची भावना होतीच. कारण विठ्ठलच्या सभासदांची ती मोठी अडचण होती की आपले नेते जे आहेत, मग भगीरथदादा असतील किंवा अभिजित पाटील असतील, हे एकत्रित यावी लोकांची भावना होती. मात्र ते यायला त्यांची युती व्हायला कुठंतरी वेळ झालाय का, आणि मग या सगळ्यांच्या सोयीमध्ये कार्यकर्त्यांचा कुठंतरी मग बळी जातोय का, मग कार्यकर्त्यांची इतक्या दिवस केलेली तयारी, त्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायची भूमिका काय आहे, या सगळ्यांची प्रश्नोत्तरं ही अनुत्तरितच राहतात. आता ही राहिलेली अनुत्तरित प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरं शोधणं हे कार्यकर्त्यांचं काम आहे का, की आता नेते त्यांची समजूत कशी घालणार आहेत ते आता पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. निवडणूक मध्यंतरावरती आले, निवडणुकीला आता शेवटच्या टप्प्यामध्ये 4 ते 5 दिवस या ठिकाणी राहिले. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये हे नेत्यांची जी भूमिका घेतली त्या भूमिकेला कार्यकर्ते न्याय देतील का की वेगळा निर्णय घेतील, हे आता आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ह्या दोन युतींचा फायदा कोणत्या गटामध्ये होणार आहे की आणखीन ह्याचा काय राजकीय फायदा असेल किंवा राजकीय लाभ काही इतर लोकांना मिळतोय का, हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी या कार्यकर्त्यांच्या या नेत्यांच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांचा बळी गेलाय का, हा कुठंतरी प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. तो प्रश्नचिन्ह जर निर्माण व्हायचा नसेल तर नेत्यांनी या भूमिका घ्यायच्या आहेत, त्या भूमिका योग्य वेळी घेतल्या तर निश्चितपणानं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असं या ठिकाणी वाटतंय. थांबूयात आपण या ठिकाणी.